सोमय्या प्रकरणामध्ये सन्माननीय संजय राऊत साहेबांच्या संदर्भात शिवडी न्यायालयाने जी निरीक्षणं नोंदवलेली आहेत त्याचा आम्ही आदर करतो परंतु भारतीय न्यायव्यवस्था जर आपण नीट विचारात घेतली तर ती बहुस्तरीय व्यवस्था आहे त्यामुळे प्राथमिक स्तरावर कनिष्ठ न्यायालयाने दिलेला एखादा निकाल हा निकाल अंतिम असत नाही कदाचित आमच्याकडून त्या न्यायालयात बाजू मांडताना कुठे कमतरता राहिली असेल एखादी त्रुटी असेल अनावधाराने एखादा पेपर राहिला असेल त्यामुळे माननीय न्यायालयाने निरीक्षणं नोंदवलेली असू शकतात आम्ही त्या निरीक्षणांचा आदर करतो मात्र वरिष्ठ न्यायालयामध्ये पुन्हा एकदा नव्याने सगळी तथ्य तपासून आणि सगळ्या त्रुटींचा विचार करून त्याची पूर्तता करत आम्ही नव्याने आमची बाजू मांडू लगेच काही म्हणजे आता सगळं संपलेलंच आहे आणि आता राऊत साहेब नसतील तर भाजपाला नाचायला रान मोकळंच असेल असं काही समजायची गरज नाही मी कुठल्या तरी एका वाहिनीवर ऐकलं नील सोमय्या म्हणत होते पंधरा दिवसाची क असे ना शिक्षा झाली ना जर असं असेल तर मग अमित शहा यांना कडीपार म्हटलं गेलं तडीपार कोर्टाने